नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता आठवी गणितावर आणि त्रिकोणांची समरूपता या एकरूपता या प्रकरणावर आज आपण चर्चा करणार आहोत. प्रकरण खूप महत्वाचं आहे, कारण आता नववी आणि दहावी साठी हे प्रकरण खूप महत्वाचं आहे, ज्याचा उपयोग आपल्याला आता नववी मध्ये सुद्धा होणार आणि दहावी मध्ये सुद्धा होणार, त्यामुळे इम्पॉर्टंट प्रकरण आहे. तर बघा मित्रांनो, सरावसंच तेरा पॉईंट एक वरती आज आपण चर्चा करणार आहोत. तेरावं प्रकरण आहे. या अगोदर आपण दहा, अकरा, बारा या प्रकरणांवर चर्चा केलेली आहे. या प्रकरणांच्या व्हिडिओ तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेले आहेत, त्या लिंकवर क्लिक करून या अगोदरच्या प्रकरणांच्या व्हिडिओज तुम्ही बघू शकताय. तर बघा, या प्रकरणामधला सरावसंच तेरा पॉईंट एक जाणून घेण्याच्या अगोदर काही महत्वाच्या कसोट्या आहेत, एकरूपतेच्या कसोट्या आपण समजून घेतल्या पाहिजेत. मित्रांनो, कसोट्या नावाप्रमाणेच आहेत. आता दोन त्रिकोण बाकोबा कसोटीनुसार एकरूप असू शकतात, बाबाबा कसोटी, कोबाको कसोटी, कोकोबा किंवा बाकोको म्हणतात त्याला, आणि कर्णभुजा. बाकोबा कसोटी म्हणजे काय? समजा माझ्याकडे दोन त्रिकोण आहे, हा एक त्रिकोण आहे आणि हा दुसरा त्रिकोण आहे, बाकोबा कसोटी. या दोन त्रिकोणामध्ये समजा याचं नाव आहे एबीसी आणि या दुसऱ्या त्रिकोणाचं नाव आहे पी क्यू आर. एकदम साधा सोपा बाकोबा. बाकोबा म्हणजे काय? पहिली बाजू नंतर कोन आणि परत बाजू, दोन बाजू आहेत ना, बाजू कोन आणि बाजू, म्हणजे पहिली बाजू आली पाहिजे. समजा ही एबी बाजू एकरूप पी क्यू असेल, बाजू बाजू झाली, बा झाली बाबा, इथं बाजू झाली. त्याच्यानंतर कोन एकरूप असणार संगत, समजा हा कोन बी एकरूप कोन क्यू, हे दोन कोन एकरूप असू शकतात बी आणि क्यू, आणि परत बा, परत बा म्हणजे ही बाजू बी सी एकरूप बाजू क्यू आर. म्हणजे एका त्रिकोणाच्या दोन बाजू आणि त्यांच्यामधला कोन आणि दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन बाजू आणि त्याच्यामधला संगत कोन जो आहे ते जर एकरूप असेल तर इथं बाकोबा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप आहे, कारण बाजू कोन बाजू एकरूप आहेत एका त्रिकोणाच्या दुसऱ्या संगत त्रिकोणाच्या बाजू कोन बाजूशी. तर अशा प्रकारे हे दोन त्रिकोण बाकोबा कसोटीनुसार एकरूप आहे असं म्हणू शकतो. तिसरी बाबाबा, नावातच आहे बाबाबा म्हणजे सगळ्या बाजू, म्हणजे एका त्रिकोणाच्या ही बाजू एकरूप ही बाजू. समजा माझ्याकडे पी क्यू आर आहे, त्याच्यानंतर एस पी एम आहे, असे दोन त्रिकोण आहेत. समजा बाजू पी क्यू एकरूप बाजू क्यू आर एस टी, बाजू क्यू आर एकरूप बाजू टी एम आणि बाजू आपल्याकडं पी आर एकरूप बाजू एस एम. म्हणजे एका त्रिकोणाच्या तीन बाजू या दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन संगत बाजूंशी जर काही एकरूप असेल तर हे दोन त्रिकोण बाबाबा कसोटीनुसार एकरूप होतात. नावातच आहे बाजू बाजू बाजू, इथं कुठला कोण एकरूप दिलाय का नाही दिला. ही बाजू एकरूप ही बाजू, P Q R P R ही बाजू, सॉरी क्यू आर ही बाजू एकरूप टी एम ही बाजू, पी आर एकरूप एस एम, म्हणजे एका त्रिकोणाच्या तीन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन संगत तीन बाजूंशी एकरूप आहे. मग हे दोन त्रिकोण बाबा बा कसोटीनुसार, हे बा को बा, बा को बा, हे बा बा बा. त्याच्यानंतर कोबाको, कोबाको म्हणजे दोन कोन आणि मधली बाजू, कोबाको नावातच आहे मित्रांनो सगळ्या गोष्टी.
कोबाको म्हणजे बघा हा एक त्रिकोण आहे आणि दुसरा एक त्रिकोण आहे एकरूप. हे दोन त्रिकोण समजा आपल्याकडे आहे, एकाचं नाव आहे समजा एबीसी देऊ, दुसऱ्याचं नाव एक्स वाय झेड देऊ, बरं का. कोबाको म्हणजे काय, समजा एका त्रिकोणाचा समजा हा कोन बी एकरूप कोन वाय आहे आणि त्याचबरोबर ही बाजू बी सी एकरूप बाजू तुमच्याकडे वाय आर आहे आणि त्याच्यानंतर कोन सी एकरूप कोन आर आहे. तर आपण म्हणू शकतो की बाबा हे दोन त्रिकोण कुठल्या कसोटीनुसार एकरूप आहे, बाजू कोन बाजू, बाजू कोन बाजू, बाजू कोन बाजू कसोटीनुसार, म्हणजे बाकोबा कसोटीनुसार, सॉरी अरे सॉरी सॉरी कोबाको, बाजू कोन बाजू नाही, कोन बाजू कोन, कोन बाजू कोन, कोन बाजू कोन, को बा को कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप झाले. हा बी हा कोन आहे, ओके, त्याच्यानंतर बीसी ही बाजू आहे आणि त्याच्यानंतर परत सी हा कोन आहे, म्हणजे बाजू कोन बाजू म्हणजे कोबाको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप झाले. म्हणजे एका त्रिकोणाचे दोन कोन आणि त्यांनी समाविष्ट केलेली एक बाजू, ही दुसऱ्या त्रिकोणाचे दोन कोन संगत दोन कोन आणि त्यांनी समाविष्ट केलेल्या बाजूशी जर का एकरूप असतील तर हे दोन त्रिकोण कोन बाजू कोन म्हणजे कोबाको कसोटीनुसार एकरूप आहे. को बा को, कोन दिसला बाजू दिसली कोन दिसला, ओके. त्याच्यानंतर कोकोबा, कोकोबा म्हणजेच बाकोको पण म्हणू शकतो आपण, कोकोबा म्हणजे दोन कोन आणि त्याच्यानंतर एक बाजू. कोकोबा बघा फरक आहे हा, याला तुम्ही कोकोबा म्हणून म्हण, नाही म्हणू शकत, कोको आणि बा नाही, असं सरळ वाचत जायचं. पहिला कोन आहे मग बाजू आहे मग कोन आहे, म्हणजे कोन बाजू कोन कसोटी. कोकोबा, कोकोबा म्हणजे काय, समजा एका त्रिकोणाचा हा कोन एकरूप हा कोन आहे, त्याच्यानंतर परत हा कोन एकरूप हा कोन आहे आणि त्याच्यानंतर म्हटलं ही बाजू एकरूप ही बाजू आहे, तर इथं काय कोन आला कोन आला बाजू आली, कोन आला कोन आला बाजू आली, काय कोकोबा. किंवा एखादा म्हटला बा को को, बा को को तरी चालू शकतो, कोकोबा किंवा बाकोको. आता समजा ही बाजू एकरूप आणि ही बाजू एकरूप असली ना तर बाकोबा म्हटलं असतं, पण इथं सध्या कोकोबा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय झाले बाबा एकरूप झाले. झालं. तर अशा प्रकारे ह्या काही कसोट्या आहेत. आणि कर्णभुजा कसोटी ही सगळ्यात शेवटची आणि महत्वाची. कर्णभुजा कसोटी म्हणजे काय, ज्यावेळेस काटकोन त्रिकोणाचा विचार केला जाईल, समजा आपल्याकडे दोन काटकोन त्रिकोण आहे, हा समजा पी क्यू आर हा एक काटकोन त्रिकोण आहे आणि त्याच्या जोडीला दुसरा एक काटकोन त्रिकोण आपल्याकडे आहे S T A B C, हे दोन काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोणामध्ये सगळ्यात मोठी बाजू म्हणजे कर्ण, सगळ्यात मोठ्या बाजूला आपण कर्ण म्हणतो. जसं की पी आर आणि ए सी हे जर दोन कर्ण एकरूप असतील, आता हा काटकोन त्रिकोण आहे, काटकोन त्रिकोणाचे दोन कर्ण एकरूप म्हणजे एका त्रिकोणाचा कर्ण हा दुसऱ्या त्रिकोणाच्या कर्णाशी एकरूप आहे आणि त्याचबरोबर एक बाजू, एक बाजूंची जोडी, कर्णाची जोडी आणि एक बाजूंची जोडी जर एकरूप असेल तर आपण म्हणू शकतो कर्ण आणि बाजू म्हणजेच कर्ण आणि भुजा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप आहे असं आपण म्हणू शकतो. तर अशा आपल्याला या ठिकाणी ओळखता आलं पाहिजेत कसोट्या. तसं आता इथे बघा, इथं कुठली कसोटी असेल, आपल्याला काय विचारलंय, पुढील आकृत्यातील त्रिकोणांच्या प्रत्येक जोडीतील सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहेत. प्रत्येक जोडीतील त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार आणि शिरोबिंदूच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतील. आता इथे बघा, आपण काय म्हणू, समजा इथं हे बघा ही हा हे बघा या या ठिकाणी काय दिलंय, ही बाजू एकरूप ही बाजू, या दोन बाजू एकमेकांशी एकरूप आहे, म्हणजे इथं बाजू बाजू आली. त्याच्यानंतर हा एक कोन आणि हा एक कोन आला, म्हणजे बाजू तर आली, त्याच्यानंतर कोन आला, ह्या दोन गोष्टी आहेत. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट बघा, ह्या दोन त्रिकोणांचा जर विचार केला तर त्या दोन त्रिकोणामध्ये डब्ल्यू झेड ही एक सामायिक भुजा आहे, दोघांमध्ये सुद्धा कॉमन आहे, म्हणजे ही आली बाजू. म्हणजे बघा बाजू कोन बाजू, कुठली कसोटी झाली, बाजू कोन बाजू कसोटीनुसार दोन त्रिकोण एकरूप आहेत. पण हे दोन कुठले त्रिकोण आहेत, डब्ल्यू डब्ल्यू झेड एक्स किंवा एक्स डब्ल्यू झेड, आपण म्हणू शकतो त्रिकोण एक्स डब्ल्यू झेड. बघा एक्स डब्ल्यू झेड आणि वाय डब्ल्यू झेड एकरूप त्रिकोण वाय डब्ल्यू झेड या संगतीनुसार एकरूप आहे. आणि कुठली कसोटी, बाजू कोन बाजू कसोटी, इथं लिहायचं बाकोबा कसोटी, बा को बा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप आहेत. ठीक आहे. आता इथं जर बघितलं, इथं काटकोन त्रिकोण आहेत पुढच्या दोन त्रिकोणांमध्ये, इथं काटकोन त्रिकोण आहेत बघा के जे आय आणि त्याचबरोबर बघा के जे आय आणि एल जे आय हे दोन काटकोन त्रिकोण आहेत. आता याच्यामध्ये काटकोन त्रिकोण मध्ये त्रिकोणामध्ये जर बघितलं तर बघा या दोघांमध्ये कुठले दोन त्रिकोण, त्रिकोण के जे आय, नाव लिहिताना के जे आय एकरूप त्रिकोण, दुसऱ्या त्रिकोणाचं नाव जसं ह्याचं के जे आय लिहिलं तसं ह्याचं एल जे आय लिहायचं, एल जे आय या संगतीनुसार एकरूप आहेत. कसोटी कुठली, कर्णभुजा. बघा या वरच्या काटकोन त्रिकोणाचा जर विचार केला वरच्या याच्यामध्ये बघा हा के आय हा कर्ण आहे आणि खालचा काटकोन त्रिकोण जर तुम्ही बघितला एल जे आणि आय हा जो हिरव्या रंगाचा याच्यामध्ये हा कर्ण आहे, हे दोन कर्ण एकरूप आहे. पण बाजू कुठली एकरूप आहे तुम्ही म्हणाल सर बाजू कुठली एकरूप आहे, तर बघा या दोघांमध्ये जे आय ही सामायिक भुजा आहे, ही दोघांमध्ये येते म्हणून ही पण एकरूप आहे. म्हणजे कर्ण आणि भुजा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप आहेत, बरोबर. इथं लिहायचं कर्ण भुजा कसोटी, कर्ण भुजा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप झाले. झालं. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण सोडू शकतो. एकदम सोपा प्रश्न आहे हा, एकच प्रश्न आहे याच्यामध्ये. आता म्हणजे अशाच आकृती आपल्याला ओळखायच्यात. पुढे बघा पुढचा प्रश्न या आता इथे कुठल्या आकृत्या येतात बघा, इथं जर इथं कुठल्या कसोट्या येतील, इथं बघा इथं ई एच जी कुठले दोन त्रिकोण आहे, त्रिकोण ई एच जी एकरूप त्रिकोण बघा ई एच जी तसं E F G, E F G हे दोन त्रिकोण एकरूप आहेत. कुठल्या कसोटीनुसार बघा वरचा त्रिकोण जर तुम्ही बघितला या वरच्या त्रिकोणाची ही बाजू एच जी आणि खालच्या त्रिकोणाची ई एफ, बघा या ठिकाणी ई एफ आहे खालच्या त्रिकोणाची. मग आता नाव लिहिताना मग आपण काय करू बघा ई एच जी बघा त्रिकोण ई एच जी एकरूप त्रिकोण ई एच जी. आता ही बाजू आणि ही बाजू जी एफ ई आपण नाव लिहू, त्रिकोण जी एफ ई, बरं का, जी एफ ई असं नाव लिहू. कारण बघा ई एच ला एकरूप कोण आहे? जी एफ आहे, म्हणून आपण ई एच जी ला जी एफ ई लिहिलं. हे दोन त्रिकोण बाबा एकरूप आहेत, या संगती त्यांची संगती आपण लिहिली. कुठल्या कसोटीनुसार बघा ही बाजू एकरूप, ही बाजू म्हणजे बाजू झाली, त्याच्यानंतर ही बाजू एकरूप, ही बाजू, दुसरी पण जोडी बाजूंची झाली, तिसरी कोणांची जोडी आहे का बाजूंची? बघा या दोघां दोन त्रिकोणामध्ये ही जी एक बाजू आहे ही सामायिक आहे, ही बाजू सामायिक आहे, म्हणून बाबा बा कसोटीनुसार दोन त्रिकोण एकरूप होतील. मग इथं लिहायचं बा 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 कसोटी, या ठिकाणी आपण लिहू शकतो बा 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 कसोटी. ठीक आहे. आता हा चौथा प्रश्न बघा, याच्यामध्ये इथे बघा कोण बाजू आणि कोण आहे. बघा एस एम ए त्रिकोणाचं नाव काय? त्रिकोण एस एम ए एकरूप त्रिकोण. बघा एस एम ए, एस ला एकरूप कोण ओ आहे, म्हणून O P T, O P T या संगतीनुसार कुठली कसोटी? कोण आहे, बाजू आहे, कोण आहे, कोबा को कसोटी, को बा को कसोटी. ओके, कोबा को कसोटीनुसार दोन त्रिकोण एकरूप झाले. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या कसोट्या ओळखता आल्या पाहिजे, कसोट्या आपण अगोदर समजून घेतल्या पाहिजेत, पुढच्या वर्षी यांचा खूप वापर आहे. तर या ठिकाणी बघा पुढचा एक शेवटचा प्रश्न या ठिकाणी, इथं कुठली कसोटी होईल बघा, बाजू आहे, कोण आहे, कोण आहे. बघा त्रिकोण एम टी एन एकरूप त्रिकोण, एकरूप त्रिकोण बघा एम टी एन ला एस टी एन अशी संगती आपण लिहू शकतो, एस टी एन. आता इथं कसोटी कुठली बघा, ही बाजू आहे, कोण आहे, कोण आहे, बाजू कोण कोण म्हणजे बा को को, किंवा एखादा म्हटला को को बा तरी चालेल. इथं आपण म्हणू शकतो बा को को कसोटीनुसार दोन त्रिकोण एकरूप झाले कसोटी. तर अशा प्रकारे आपल्याला हे प्रश्न सोडवता येतील, एकदम सोपे आहेत प्रश्न. तर अशा प्रकारे आपण हा सराव संच तेरा पॉईंट एक बघितलाय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तेरा पॉईंट दोन हा सराव संच जो आहे तो बघूयात, तो पण खूप सोपा आहे. आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजून तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो, तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.